श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण एकोणतीसावे, पुन्हा प्रस्थान नर्मदा तीरी, भाग दुसरा. आता आपण कबीराची जीवनगाथा थोडक्यात पाहू. एका विधवा बाईला मूल झाले आणि तिने समाजाच्या भीतीने आपल्या नवजात शिशूला काशी क्षेत्रातील अगरतलाच्या काठावर असलेल्या पाऊल वाटेवर ठेवले. माऊलीने त्या शिशूला भगवंताच्या भरवशावर टाकून पाण्याने भरलेल्या डोळ्यांनी त्या शिशूचा निरोप घेतला. कोणीतरी व्यक्ती येईल आणि बाळाला घरी नेऊन संगोपन करील या उद्देशानेच त्या शिशूला त्या जन्मदात्या माऊलीने त्या पाऊलवाटेवर सोडले होते. विधीने विधान अतिविचित्र विधीचे विधान अतिविचित्र असते, ते सामान्य लोकांच्या ध्यानी येत नाही. म्हणून बिचारे लोक उगीचच आपल्या डोक्यात माती कालवून घेतात. अहो, त्या परमात्म्याची दिव्यलीला ब्रह्मदेवसुद्धा जाणू शकत नाही, तेथे मानवाची काय कथा. त्या शिशूला नेरुजुलाहा नावाच्या मुसलमानाने आपल्या घरी नेले. त्याच्या बायकोला म्हणजे निमाला खूप आनंद झाला. या दोघा नवरा बायकोने कबीराचे संगोपन उत्तम केले. कबीराने आपल्या बाबतीत एका ठिकाणी म्हटले आहे, काशी का मै बासी ब्राह्मण नाम मेरा परबीना, एक बार हर नाम विसारा पकरी जुलाहा किन्ना, बही मेरा न बुनेगा ताना. अहो, रामनामामध्ये विलीन झाल्यावर तेथे कसला ब्राह्मण आणि महार, तेथे कसली जात पात. एकदा भगवंताच्या मस्तीत जीव मस्त होऊन गेला की तो सर्व काही विसरून जातो. रामाचे नाव घेणारा रामच होऊन जातो, भले तो जातीने कोणीही असो, कबीर जातीने कोणीही असो, हे पाहण्याचे काहीच कारण नाही. कबीर प्रत्यक्ष रामस्वरूपच होते. त्या जुलाह मुसलमानाची केवढी उदारता! त्याने निराधार बालकाला आपल्या तानोल्याप्रमाणे मोठे केले. कबीर अवतारी संत असल्याने जन्मजातच त्यांची प्रतिभा शक्ती जागृत होती. त्यांना गुरुतत्वाची महती चांगलीच ठाऊक होती. कबीर थोडेसे मोठे झाल्यावर काशीत असलेल्या रामानंद महापुरुषाच्या प्रवचनास जाऊ लागले. संत रामानंदांची प्रवचने ऐकून कबीराच्या मनात त्यांच्याविषयी अत्यंत श्रद्धा निर्माण झाली. कबीराने अनुग्रहाविषयी रामानंदांना प्रार्थना केली, परंतु कबीराला अनुग्रह देणे म्हणजे समाजाच्या दृष्टीने त्या काळातले एक मोठे धर्मसंकटच होते. म्हणून कबीराला अनुग्रह देण्याचे टाळण्यात आले. अहो, नुसता गुरुकडून अनुग्रह घेण्यात काही अर्थ नसतो. अनुग्रहानंतर सद्गुरूंना साक्षात परब्रह्मच मानले पाहिजे, तरच त्यात अर्थ आहे. कबीराने मनपूर्वक रामानंदांना आपले सद्गुरू मानले आणि एकलव्याप्रमाणे गुरूंची भक्ती करण्यास सुरुवात केली. रामानंदांचा अनुग्रह प्राप्त होण्यासाठी कबीराने अनेक कष्ट सहन केले. रामानंद ब्रह्ममुहूर्तावर गंगेचे स्नान करण्यास रोज येत असत.
एके दिवशी कबीर त्यांच्या मार्गावर आडवे अंधारात झोपून राहिले. नेहमीप्रमाणे गंगेवर स्नानाला जात असता कबीरांना रामानंदांची ठोकर लागली. त्याबरोबर रामानंदांच्या मुखातून राम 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 असे आपोआपच शब्द बाहेर पडले आणि रामानंद मागे सरले. पाहतात तर तेथे कबीर झोपलेला दिसला. त्याच्याकडे दृष्टी टाकून रामानंद गंगेच्या स्नानास निघून गेले. कबीराला मनस्वी खूपच आनंद झाला. कबीर म्हणाला, वा, आता माझे भाग्य उदयाला आले. सद्गुरू रामानंदांकडून रामनाम मंत्र मिळाला. आता माझी सर्व समस्या मिटली. कबीराने रामनामाची अखंड धून चालू केली. कबीर दिवसभर वडिलांच्या बरोबर शेले विणण्याचे काम करीत असे आणि तोंडाने रामनामाचा डंका वाजवीत असे. दिवसभर काम झाल्यावर कबीराची स्वारी संत संघासाठी जात असे. कबीर जेव्हा पंधरा वर्षाचे झाले तेव्हा त्यांच्या हृदयातील धर्मक्रांतीची भावना जागृत झाली आणि त्यांनी मनात विचार केला की असे घरात बसून कसे चालेल, म्हणून ही स्वारी भल्या पहाटे उठून शेले विणू लागले आणि दिवसा घरोघरी गावोगावी जाऊन धर्म आचरण शुद्धीचे पाठ देऊ लागले. जेव्हा त्यांचे कार्यक्षेत्र वाढले तेव्हा त्यांनी विचार केला की आपल्याला सहधर्मचारिणी मिळाली तर आपण रामकार्य अधिक प्रमाणात करू. म्हणून त्यांनी आपल्या कार्यास अनुकूल होईल अशा दिव्य मुलीशी लग्न केले. खरोखरच कबीराच्या बायकोने त्यांना उत्तम साथ दिली. कबीराने धर्माच्या रक्षणासाठी समाजाकडून होणारा छळ सहन केला. रामानंद स्वामींनी कबीराला आपलासा करून घेतला तेव्हा काशीच्या अनेक विद्वानांनी रामानंदांना नावे ठेवली, परंतु रामानंदांच्या आध्यात्मिक तेजापुढे कोणाचेही काही चालले नाही. सद्गुरूंच्या कृपाप्रसादाने कबीर आपल्या ब्रह्मानंद मस्तीमध्ये राहू लागले. कबीरांनी आपल्या सद्गुरूंचे दिव्यज्ञान स्वकृत भजनातून समाजापुढे प्रगट केले. कबीरांनी रामनामाचे महत्त्व आपल्या दिव्यवाणीतून पटवून दिले. आ, एका भजनात संत कबीर म्हणतात, राम भजन को दिया कमल सुख, राम भजन को दिया, लाख चौऱ्याऐंशी फेरे फिरकर सुंदर नरतनु पाया, खाया पिया सुख से सोया, इन्होंने क्या रे कमाया, जा मुख निशिदिनी राम नाम नहीं, वह तुम कछु नहीं किया, कहत कबीरा सुनो भई साधो, आया वैसा गया. आपल्याला रामाने नामस्मरणाच्या लीला गाण्यासाठी तथा रामनाम स्मरणासाठीच मुखकमल दिले आहे. हे मुखकमल निंदारूपी विष्ठेत घालण्यासाठी दिले नाही. हे मुखकमल भगवंताच्या भजनासाठीच उपयोगात आणावे. नरजन्म हा अत्यंत दुर्लभ आहे. अनेक लाख चौऱ्याऐंशी योनीतून फिरून आल्यानंतर दिव्य नरदेह मिळत असतो. ही एक भगवंताने दिलेली मोठी संधी आहे. हा नरदेह नुसता खाण्यापिण्यामध्ये विलासामध्ये घालवला तर नरदेहाला येऊन पुण्य कमवण्याऐवजी पापच कमवले जाते.
तर कबीर म्हणतात, हे मानवा, तू जागा हो आणि श्रीराम प्रभूंचे अखंड नाम घे. मुखात नाम घेत नसेल तर नरजन्म वाया गेला असे समजावे. कबीराचे जीवनचरित्र विशाल भावनांनी भरलेले आहे. माझ्या प्राणप्रिय श्रींनासुद्धा या कबीराचा एका ठिकाणी उल्लेख केला आहे. श्री म्हणतात, सात्विक भक्त थोर थोर, तुलसीदास कमाल कबीर, रामदास वायुकुमार, त्यांचा किंकर मजकरी. माझ्या श्रींनी थोर भक्तांमध्ये कबीराचे नाव घालून त्यांचा गौरव केला आहे. यावरून विचार करा, संत कबीराचा अधिकार केवढा असला पाहिजे. कबीराला या सृष्टीमध्ये रामाशिवाय काहीच दिसत नव्हते. त्यांनी आपल्या अनेक भजनांमध्ये रामाचे गुणगान केले आहे. गुरुकृपा अंजन पायो मेरे भाई, रामविना कछु देखत नाही. अंदर राम बाहिर राम, जहा देखे वहा पूर्ण काम. जागत राम सोवत राम, सपनों में देखत राजा ही राम. कहत कबीरा अनुभव नीका, जहा देखे वहा राम सरिका. सर्व ठिकाणी परब्रह्म श्रीराम व्यापून आहे. हे ज्ञान सद्गुरूंच्या कृपेने झाल्यावर विश्वामध्ये रामाशिवाय अन्य काहीच दिसत नाही. आपल्या आत राम विराजमान आहे, तोच राम बाहेर सर्व सृष्टीमध्ये व्यापलेला आहे. कोठेही नजर टाकली तर श्रीरामच दिसतो. जागेपणी रामाचेच चिंतन जर केले तर तोच राम झोपेमध्ये पडलेल्या स्वप्नातही दिसतो. संत कबीर म्हणतात की जेथे पाहीन त्या सर्व वस्तू जगत मला रामासारखेच दिसते. माझ्या श्रींनी एके ठिकाणी अभंगात म्हटले आहे, जनी जनार्दन रामाचे चिंतन, सत्याची ही खाण रामनाम. इकडे आमची बस धुळ्याला येऊन पोहोचली. गाडी चालकाने पंधरा मिनिटे गाडी थांबवल्याचे सांगण्यावरून बहुतेक सर्व मंडळी खाली उतरली. सर्व मंडळींनी बसमध्येच बरेच पोटात भरलेले होते, परंतु भजनच्या वासाने त्यांना ओढून आपल्या अड्ड्याकडे नेले. भरलेल्या ट्रकला सुपाचे काय ओझे या न्यायाने सर्व मंडळींनी उदार भावनेने आपल्या कोठारगृहात जागा करून दिली. जेथे उदारता दाखवली पाहिजे तेथे उदारता न दाखवता भलत्याच ठिकाणी उदारता दाखवली जाते. यामुळे भगवंताकडून अनेक प्रकारची पारितोषिके मिळतात. उदाहरणार्थ मूळव्याध, रक्तचाप, साखर वाढणे, दमा वाढणे, पित्ताचा विकार वाढणे, हृदयाला भूकंप येणे, खोकला वगैरे. अनेक बक्षिसे ज्याच्या त्याच्या पराक्रमानुसार भगवंत देत असतो. असो, डॉक्टर, वैद्य या मंडळींनासुद्धा सांभाळण्याची जबाबदारी त्या परमात्म्याचीच आहे. अहो, मिळवलेला पैसा योग्य ठिकाणी खर्च होत नसेल तर त्या बिचाऱ्या पैशाने तरी कोठे जायचे? अशा प्रकारचे विचार आमची स्वारी करत होती. एवढ्यात एक सत्तर पंच्याहत्तर वर्षांचे आजोबा बसची पायरी चढता चढतात ऑक ऑक करून जोरात पायरीवरच बडबड ओकले.
नंतर आई आई करू लागले. त्यांच्याकडे पाहून मला कीव आली आणि त्यांना सीटवर आणून बसवले. एवढ्यात त्यांच्या मंडळी भज्याची थाळी आपल्या कोठारात खाली करून लगबगीने आल्या. कदाचित त्यांनी हॉटेलमधूनच आवाज ऐकला असावा. त्या म्हाताऱ्याकडे पाहून म्हातारी संतापून म्हणाली, अजून एक भज्याची प्लेट खाऊन या. असे म्हणून तिने आपल्या बास्केटमधून एक छोटा टॉवेल काढला आणि रागारागाने म्हाताऱ्याचे तोंड पुसले. नंतर हॉटेलमधून प्रार्थनापूर्वक पाणी आणले आणि ओकलेली जागा स्वच्छ केली. म्हाताऱ्या आजोबांना ओकारी झाल्यामुळे त्यांना पोट हलके हलके वाटले वाटले असावे. थोड्याच वेळात ही स्वारी सीटवरच म्हातारीच्या खांद्यावर डोके ठेवून झोपली. आता हा प्रकार होऊन जवळजवळ अर्धा तास झाला असावा. धुळे शहर बसने केव्हाच सोडले होते. रात्रीची वेळ असल्याने बस खूप जोरात धावत होती. जणू काही एखादे भूत बस मागे लागले असावे. टी व्ही खराब असल्याने बसमधले बरेच प्रवासी बसवाल्याला दूषण देत होते. दूषण हेच त्या बसवाल्याचे भूषण होते. प्र प्रवाशांना उत्तर देण्यात ड्रायव्हर कंडक्टर हुशार होते. नाईलाजाने सर्वांनाच झोपा लागल्या. ज्यांचे मन नामात लागत नाही त्यांच्या मनाचे हाल खूप होतात. ज्यांचे मन भगवंतांच्या नामात लागले आहे त्यांचे मन कोणत्याही परिस्थितीने बेजार होत नाही. त्यांच्या मनाला बाहेरची कोणतीही करमणुकीची साधने लागत नाही. नामधारकाजवळ वेळ कसा घालवावा, आता कसे काय करू वगैरे प्रश्नांची समस्या नसते. म्हणूनच नामधारक नेहमीच आनंदी असतो. आमची स्वारी श्रींच्या कृपेने आनंदात असते. आनंदी आनंद केवळ भगवंताच्या नामातच आहे. आमच्याही स्वारीला अधूनमधून डुलकी लागत होती. बाहेर चांदणे लख्ख पडलेले होते. चांदण्याच्या प्रकाशात बाहेरची दृश्ये स्वच्छ दिसत होती. डोंगर, झाडे, नद्या, शेती, वाडी विविधतेने नटलेली दिसत होती. एकाएकी मला चांदण्यांच्या प्रकाशात श्रींची स्वारी घोड्यावर बसून आपल्याबरोबर बसच्या बाजूने म्हणजे माझ्या खिडकीजवळून चाललेली दिसू लागली. श्रींनी कानाला वारा लागू नये म्हणून न डोक्याला फेटा बांधलेला होता. अंगात जाड कापडाची पांढरी शुभ्र कफनी परिधान केलेली होती. कफनीवर कमरेभोवती पिवळे उपरणे जरीच्या काठाचे गुंडाळले असून एका बाजूला उपरण्याची असूड गाठ बांधलेली होती. बत्ताशा घोडा इटबाज असून सशक्त होता. ज्यांना माझ्या दिव्य श्रींचा स्पर्श झाला आहे तो अशक्त कसा राहील? घोड्यावर आरूढ झालेल्या श्रींच्या स्वारीला पाहून माझ्या डोळ्यात प्रेमाश्रू येऊन गालावरून खाली ओघळू लागले. श्रींना स्पर्श करावा म्हणून खिडकीतून मी हात बाहेर काढला. श्रींच्या दिव्य कफनीचा मला स्पर्श होताच विद्युतचा झटका लागल्यासारखे मला जाणवले. श्रींची स्वारी अदृश्य झाली. एवढ्यात कंडक्टर जोरात ओरडला, ये बाबाजी, हात बाहेर मत निकालो.
मी लगेच भानावर आलो आणि हात झटदिशी आत घेतला. मध्य प्रदेशमधील सेंधवा गाव आले होते. तेथे आमची बस थांबली. बसच्या बाहेर बंदूकधारी पोलीस उभे होते. त्यांनी ड्रायव्हरला दहा बारा गाड्यांना बरोबर घेऊन पुढच्या पंधरा वीस किलोमीटरचा प्रवास करण्यास बजावले, कारण हा भाग थोडा जंगली असून या भागात आदिवासी भिल्ल लोक गाड्यांना लुटतात आणि प्रवाशांना मारतात, म्हणून एकट्या गाडीला हे पोलीस लोक प्रवास करू देत नाहीत. लुटारूंचे नाव ऐकताच मला श्रींच्या एका प्रसंगाची आठवण झाली. गोंदवल्यापासून थोड्याच अंतरावर असलेल्या म्हसवड गावच्या जवळपास एक लुटारू राहत असे. या लुटारूचे नाव भैया रामोशी असे होते. याची श्रींच्यावर भक्ती होती. एक दोन वेळा भैया श्रींच्या दर्शनास गोंदवल्यास येऊन गेला होता. हा लुटारू श्रीमंत लोकांना लुटून गरीब लोकांना मदत करीत असे. याचा श्रींशी विशेष संपर्क आला नसला तरी याला श्रींच्या प्रती भक्ती होती. एकदा सर्व मंडळी बैलगाडीने चालली होती. माझी प्राणप्रिय श्रींची स्वारी अर्थात मध्यभागी असल्या असलेल्या बैलगाडीत होती. त्यावेळी मोटारी बसची व्यवस्था नव्हती. रस्ते फारच खराब होते. श्रींची बैलगाडी फारच सुंदर सजवली असणार यात काही शंका नाही. साक्षात ब्रह्मांडनायक बरोबर असल्याने बैलांना सुद्धा किती आनंद झाला असेल. खरोखरच त्या पशूंचे अहोभाग्य. या दिव्य श्रींची सेवा अनंत जन्मीच्या पुण्याच्या गाठी असतील तरच शक्य आहे. अहो, ब्रह्मांड नायकांची नरदेहाने सेवा केली काय किंवा पशुदेहाने सेवा केली काय, तो आपल्या सेवकाचा उद्धार करतोच. त्याच्या नजरेत सर्व सारखेच असतात. खरोखरच या बैलांचे किती अहोभाग्य. साक्षात ब्रह्मांड नायकाला गोंदवल्याहून पंढरपूरला घेऊन जाण्याची सेवा मिळाली. नरदेहाला येऊन जर सद्गुरूंची सेवा घडली नाही तर नरदेहापेक्षा पशुदेह का चांगला म्हणू नये. खरोखरच ही बैलांची जोडी साधकांना लाजवील अशा प्रकारे श्रींची सेवा करत होती. बैलांच्या गळ्यातल्या घुंगरांचे आवाज खुळखुळ करून बैलांना श्रींच्या सेवेसाठी प्रोत्साहन देत होते. बैलगाड्या चांदोबाच्या उजेडात व्यवस्थित चालल्या होत्या. मानवी देहामध्ये सेवा करताना जर मध्येच लघुशंका वगैरे आली तर सेवेच्या मधूनच जावे लागते, परंतु पशुदेहामध्ये सेवा सोडून मधूनच जावे लागत नाही. ही बैलांची जोडी आत्ताच सांगितल्याप्रमाणे स्वामींच्या सेवेत मग्न होती. ही श्रींची यात्रा मंडळी म्हसवडच्या जवळपास आली असेल नसेल एवढ्यात भैया रामोशाची लुटारू मंडळी बैलगाड्यांच्या समोर येऊन उभी राहिली.
श्रींची स्वारी या यात्रेकरूंबरोबर आहे ही या लुटारू मंडळींना कल्पना नव्हती. लुटारूंनी बैलगाड्या चालकांना दरडावून बैलगाड्या जागच्या जागी थांबवल्या. श्रींनी भैया रामोशाचा आवाज बरोबर ओळखला आणि त्याला नावाने हाक मारली. श्रींचा आवाज भैयाने बरोबर ओळखला आणि चटकन पुढे होऊन त्याने साष्टांग नमस्कार घातला. मग त्याने सर्व बैलगाड्या सुरक्षित जागी पोहोचवल्या. नंतर श्रींनी लुटारूंना अत्यंत प्रेमाने पोटभर खायला घातले. नंतर श्री या भैया रामोशाला जवळ बसून म्हणाले, भैया, अरे हा काय तुझा धंदा, हे सगळे सोडून दे आणि दुसरा काही चांगला धंदा कर. तेव्हा रामोशी दीनपणे म्हणाला, महाराज, आपले म्हणणे मला पटले, परंतु नवीन धंदा घालण्यास मजजवळ एकही पैसा नाही, तर आपणच सांगा धंदा कसा करू? हा प्रश्न ऐकून श्री म्हणाले, इतके दरोडे घातलेस आणि पैसे नाहीत असे कसे म्हणतोस? असे बोलून श्रींनी त्याला तिथल्या तेथे पाचशे रुपये काढून दिले. त्याने त्या दिवसापासून लुटण्याचा धंदा कायमचा बंद करून करून टाकला आणि त्याने दुसरा चांगला धंदा करेल असे श्रींना साष्टा साष्टांग नमस्कार केला. असे सांगून श्रींना साष्टांग नमस्कार केला आणि निघून गेला. श्रींची लीला दिव्य आहे. अनेक वर्षांपासून दरोडेखोरीची कामे करणारा भैया रामोशी श्रींच्या संगतीने चांगल्या मार्गावर आला. पोलिसांनी सांगितल्यानुसार आमची बस दहा बारा गाड्यांबरोबर सैंधव्याच्या लुटारू जंगलातून निघाली. सर्व प्रवाशांच्या झोपा दूरदेशी केव्हाच निघून गेल्या होत्या. आमची स्वारी स्वस्थ बसून ईश्वराच्या मजेदार गोष्टी पाहत होती. हे जगत भगवंताने अनेक प्रकारांनी नटवलेले आहे. त्याच्या या भव्य विश्वामध्ये तंटे, चोऱ्या, माऱ्या, कोर्ट कचेरी, भीषण महायुद्धे वगैरे चालणारच, कारण हा सर्व त्याचाच खेळ आहे. या विश्वामध्ये जशा वाईट गोष्टी आहेत तशा चांगल्या गोष्टीही आहेतच. विश्वातला प्रपंच मुळात सर्वस्वी चांगला नाही, तसा तो सर्वस्वी वाईटही नाही. आपण त्याचा उपयोग भगवंताच्या प्राप्तीसाठी करून घेतला पाहिजे. या विश्वातल्या संसारात वागत असताना आपण बाहेरून संसारी दिसावे, पण आतून मात्र संसारापासून अलिप्त असावे. आपले मन भगवंताच्या नामस्मरणात असावे. घरामध्ये सर्व काही व्यवस्थित असावे, पण आपले मन त्यामध्ये नसावे. हे साधण्यासाठी भगवंताचे अखंड नामस्मरण करणे जरुरीचे आहे. ज्याचे मन नेहमी भगवंताच्या नामात असते ती व्यक्ती कोणत्याही परिस्थितीमध्ये समाधानीच असते. अशा साधकाच्या मनावर प्रपंचातल्या चांगल्या वाईट गोष्टींचा परिणाम होत नाही. माझ्या श्रींनी प्रपंचातल्या लोकांना असे असे आव्हान केले होते की ज्या प्रापंचिक परिस्थितीमध्ये भगवंतांची आठवण होऊ शकणार नाही अशी परिस्थिती मला दाखवून द्या. पैशा वाचून प्रपंचातली कर्मे कर्तव्ये निभावू शकत नाहीत. पैसा नसेल तर आम्ही भगवंतांचे स्मरण कसे ठेवू? असे म्हटल्यास स्वारी स्वतःकडे बोट दाखवून सांगत असे की मला नोकरी नाही, त्यामुळे मला पगार नाही, माझ्याकडे संपत्ती, धन, दौलत अशी काही नाही, संग्रह करून ठेवलेला पैसा नाही, व्यापार धंदा नाही, मी एक भिक्षेकरी रामदासी बुवा आहे.
अशी माझी परिस्थिती असून देखील मी आनंदाने भगवंतांचे नामस्मरण करू शकतो. मग तुम्हाला काय हरकत आहे? घरामध्ये मनाप्रमाणे बायको अनुकूल नाही म्हणून भगवंतांचे स्मरण कसे करावे असे कोणी सांगितल्यास श्रींची स्वारी सांगत असे, अहो तुमच्या बायकोला डोळ्यांनी दिसत तरी आहे ना, ती तुम्हाला अन्न शिजवून घालते, हे काय थोडे आहे? माझी बायको आंधळी असून ती परावलंबी आहे, तरी मला भगवंताच्या स्मरणासाठी तिची काही अडचण नाही. प्रापंचिक लोक काहींना काहीतरी प्रपंचातील अडचणी सांगून आम्हाला भगवंताची भक्ती घडत नाही अशा प्रकारच्या सबबी सांगत. तात्पर्य प्रपंचातल्या अनेक कटकटींमुळे आम्हाकडून नाम घडत नाही असे सांगणे प्रापंचिकाचे श्रींना असे. तेव्हा श्री म्हणत, प्रपंच हा कारखान्यासारखा आहे, तेथे मोडलेल्या वस्तू दुरुस्त करायला आपल्याला शिकायचे आहे, मग तक्रार करून कसे चालेल? म्हणून प्रारब्धाने जो बरा वाईट प्रपंच आपल्या वाटणीला आला आहे त्यात समाधान मानून आपण आपले लक्ष भगवंताकडे लावावे. परिस्थिती पूर्णपणे सुधारल्यावर नाम घेऊ म्हणेल तो फसेल. वा, प्रापंचिक लोकांसाठी हा उपदेश किती अमूल्य आहे. श्रींचे प्रत्येक वाक्य अमूल्य आहे. अहो विचार करा, प्रपंच हसत किंवा रडत कसाही करा, तो आपल्याला सुटतो का? मग तो भगवंतांच्या स्मरणात आनंदाने का करू नये? अहो मरायचेच आहे तर तडफडत मरण्यापेक्षा आनंदाने का मरू नये? अहो तालमीत कुस्ती खेळायला उतरल्यावर अंगाला माती लागणारच, वेळप्रसंगी हातापायांना लागूसुद्धा शकते. म्हणून काय तालमीतून रणछोड बाकेबिहारीसारखे पळून जायचे काय? एकदा प्रपंचाच्या तालमीत उतरल्यावर भित्र्यासारखे पळपुटे होऊ नये. कृष्ण परमात्मा रणभूमीतून पळून गेले म्हणून आपण पळून जाऊ नये. अहो मोठ्यांच्या गोष्टी मोठ्याच असतात, त्यांची बरोबरी सामान्य लोकांनी करू नये. त्या मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन प्रपंचातल्या महायोद्ध्यांशी हिमतीने सामना करावा. ज्याच्या पाठीमागे परमात्मा आहे त्याचा विजय निश्चितच आहे. हे महावाक्य या श्रींच्या दासाचे आपल्या हृदयातल्या पडद्यावर कोरून ठेवा. प्रपंचातल्या कटकटींना घाबरून भगवंताचे नाम कधीही सोडू नका. प्रपंचातल्या शा श्वापदांना नामस्मरणरूपी वाघाच्या डरकाळीने पळवून लावा. डर गया सो मर गया या वाक्याची नेहमी आठवण ठेवून भगवंतांच्या स्मरणामध्ये चांगली कार्ये करीत राहा. प्रपंचातल्या कटकटींनी वेटाकुटीला येऊन बायकांसारखे रडत बसू नका. बायकांनी झाशीच्या राणीप्रमाणे निर्भय होऊन प्रपंच करावा. अहो रडून प्रपंचातील दुःखे नाहीशी होत नसतात, भगवंतांच्या नावानेच निर्भयता येते. म्हणून माझ्या प्राणप्रिय भक्तांनो, भगवंतांचे अखंड नामस्मरण करा. भक्तांनो, हे मी बोलत नसून माझ्या हृदयातले माझे प्राणप्रिय सद्गुरूच बोलतात आणि तेच मजकडून लिहून घेतात. आमची स्वारी मनातल्या मनात बसमधल्या प्रवाशांना ज्ञानामृत पाजत होती. आमचे मनातल्या मनात दिव्य प्रवचन पूर्ण झाले आणि आमची बस त्या लुटारूंच्या भागातून सज्जन वस्तीमध्ये आली. प्रवचन ऐक ऐकवण्यामध्ये आमची स्वारी मग्न झाल्यामुळे लुटारूंचे जंगल केव्हाच मागे निघून गेले हे लवकर लक्षात आलेच नाही. मन ही एक भगवंताची विभूती आहे, म्हणून मनामध्ये अशक्य असणाऱ्या गोष्टी शक्य होतात. काही भिकारी लोकसुद्धा महाराजाप्रमाणे मनोराज्यात सुखी राहतात. या शक्तींचा उपयोग जर परमार्थाकडे केला तर भिकारीसुद्धा आपल्या दारिद्र्यापासून मुक्त होऊ शकतो. अहो, म्हणूनच या दिव्य मनाला समर्थांनी नाना प्रकारे उपदेश केला आहे. यालाच मनाचे श्लोक असे म्हणतात. मनाला जर भगवंताच्या नामाचे वेड लागले तर या मनाला अनेक दिव्य शक्ती प्राप्त होतात. त्या दिव्य शक्तींचा उपयोग भगवंताच्या प्राप्तीसाठीच करावा. या दिव्य मनाला व्यवस्थित वळण लावायचे असेल तर दासबोधात वर्णन केलेला नवविधा भक्तीचा आश्रय घेतला पाहिजे. मनोवृत्ती सुधारण्यास भगवंताची भक्ती हा एक सर्वसुलभ उपाय असल्याने सर्वांनी भगवंतांचे नाम घ्यावे असा अट्टहास सर्व संत मंडळींचा आहे. आता आमची बस खलघाटच्या नर्मदेचा पूल ओलांडून धामनोदकडे निघाली. नर्मदेचा पूल ओलांडताना नर्मदा माईचे दर्शन फारच सुंदर होत होते. नर्मदेला पाहताच आमची कर्मभूमी जवळ आल्याचे जाणवले. धामनोद येताच आमची स्वारी धामनोदला खाली उतरली आणि बडवाकडे जाणाऱ्या चौकात येऊन बसली. पहाटेचे पाच साडेपाच झाले असून बडवाला जाणाऱ्या बसला अजून तीस दीड तास अवकाश होता. म्हणून आमची स्वारी हॉटेलच्या बाहेर असलेल्या बाकावर बसली. बसल्या बसल्या पेंग येऊ लागली म्हणून तेथेच बाकावर झोपी गेलो. झोपण्यापूर्वी स्वतःला जरा बजावून ठेवले होते की हे श्रीराम, आपल्याला बरोबर एक तासाने उठायचे आहे. आज्ञेनुसार आमची स्वारी बरोबर एक तासाने उठून बसली. बडवाला जाणारे काही प्रवासी बॅगा घेऊन उभे होते. बस यायला अजून वीस पंचवीस मिनिटे होती. जवळच्या हॉटेलवाल्याकडून बाहेर जाण्यासाठी डबा मागून घेतला आणि थोड्या अंतरावर असलेल्या हँडपंपवरून पाणी घेतले आणि एकांतात जाऊन प्रसन्न होऊन आलो. डबा स्वच्छ धुतला. नंतर हातपाय धुवून स्वच्छ धुवून बस स्थानक चौकात येऊन उभा राहिलो. एवढ्यात धामणोद सनावद बस येऊन उभी राहिली. आम्ही पाच सहा प्रवासी बसमध्ये जाऊन बसलो. बस अगदी रिकामीच होती. बसवाल्याने आणखीन पंधरा मिनिटे प्रवाशांची वाट पाहिली, परंतु कोणी आले नाही. शेवटी कंडक्टरने बडाव असे ओरडून ड्रायव्हरला बस सोडण्याचा संकेत केला. त्याबरोबर बस सुरू झाली. बस थोडी पुढे चालून गेली असेल एवढ्यात रस्त्यावरच्या दुकानातून एका प्रवाशाने हात वर केला. त्याबरोबर कंडक्टरने रोके म्हणून ड्रायव्हरला बस थांबवण्याचा संकेत केल्याबरोबर त्याने बस थांबवली. महाराष्ट्राप्रमाणे मध्य प्रदेशामध्ये एवढे कडक नियम पा पाहण्यात आले नाहीत. प्रवाशांच्या मर्जीनुसार कोठेही बस थांबते. काही बसेस मात्र अगदी महाराष्ट्राप्रमाणे नियमबद्ध चालतात. आता आमची बस बडवाकडे वेगाने चालू लागली. थोड्याच वेळात अहिल्यादेवीचे महेश्वर आले. येथे मात्र बसमध्ये पुष्कळ प्रवासी चढले. बस अगदी खचाखच भरून गेली. मागचे प्रवासी पुढच्या प्रवाशांना आगे खसको म्हणजे पुढे सरा म्हणून आदेश करत होते. आमची स्वारी आनंदाने गर्दीकडे पाहून लोकांचा तमाशा पाहत होती. बहुतेक शेतकरी लोक अधिक प्रमाणात होते. या मंडळींची निमाडी भाषा होती. निमाडी म्हणजे हिंदी भाषेतील एक पोटभाषा आहे, म्हणजे हिंदी अंतर्गत बोली आहे. त्यातील काही लोक हिंदी बोलत होते. विश्वामध्ये जर फिरून पाहिले तर एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे एकच परमात्मा अनेक रूपाने नटलेला दिसून येतो. एकच आत्मा अनेक प्रकारचे देह धारण करून सृष्टीमध्ये विचरण करतो. एकच तो परमात्मा महाराष्ट्रात राहून मराठी बोलतो तर मध्य प्रदेशामध्ये हिंदी बोलतो. तोच आत्मा गुजराती बोलतो तर बंगालमध्ये जाऊन बंगाली बोलतो, तर अन्य ठिकाणी त्या त्या प्रांतातील ती ती भाषा बोलतो. मुळामध्ये परमात्मा निर्विकार सच्चित आनंदरूप आहे, परंतु मायेच्या माध्यमाने वेगवेगळे रूपे धारण करतो. पुरुषामध्ये जो आत्मा आहे तोच आत्मा स्त्रीमध्ये आहे, तोच आत्मा मुलामध्ये, मुलीमध्ये, वृद्धांच्या मध्ये आहे. अहो, त्या आत्म्याला अवस्था नसून देहाला अवस्था आहेत. आत्मा बाल, तरुण किंवा वृद्ध होत नसून या अवस्था देहाला आहेत. आता आमची बस मंडलेश्वरला येऊन पोहोचली. याच मंडलेश्वरला श्रींच्या राम मंदिरात श्रींच्या आज्ञेनुसार आमची स्वारी दोन महिने साधनेसाठी राहिली होती. दामनादून मंडलेश्वरपर्यंत अधूनमधून नर्मदा मैयाचे दर्शन बसमधूनच होत असते. मंडलेश्वरनंतर बसमधून नर्मदा दिसत नाही. मंडलेश्वरला येऊन पोहोचल्यावर मला श्रींच्या आठवणीने गहिवरून आले आणि माझ्या डोळ्यातून एकसारखे पाणी वाहू लागले. याच मंडलेश्वरमध्ये माझ्या प्राणप्रिय श्रींनी पूजनीय तात्या केतकरांच्या माध्यमाने अयोध्यापती रामास आणून बसवले आहे. हे श्रीराम मंदिर नर्मदाकाठी भव्य आणि दिव्य आहे. येथील श्रीरामाच्या मूर्ती अत्यंत तेजस्वी असून जागृत आहेत. बसमधूनच श्रीराम प्रभूंना मनोमन साष्टांग नमस्कार घातला आणि आमची बस आता बडवाकडे धावू लागली. मंडलेश्वर सोडल्यावर थोड्याच अंतरावर म्हणजे चार किलोमीटरवर डाव्या हातावर चैतन्यधाम म्हणून श्रींचे उपासने उपासना केंद्र आहे. हे उपासना केंद्र श्रींचे अनन्यसेवक डी पी कुलकर्णी उर्फ सर्वांचे परिचित पूजनीय दत्ताभैया कुलकर्णी यांच्या प्रेरणेने स्थापन झाले आहे. या केंद्राचे संचालक श्रीराम भक्त भालचंद्र जोशी हे आहेत. माझ्या श्रींची अगाध लीला आहे. श्रींचे अनेक अनन्य भक्त विश्वाला व्यापून आहेत. अनेक गावोगावी श्रींची उपासना केंद्रे आहेत. या सर्व उपासना केंद्रांचे मूळ माझे प्राणप्रिय सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज आहेत. माझ्या श्रींचा प्रत्येक भक्त श्रींच्या उपासनेत मग्न आहे. श्रींच्या भक्तांमध्ये बद्ध, मुमुक्षु, साधक, सिद्ध अशा चार प्रकारचे भक्त आहेत. श्रींचे अनन्य सेवक मंडळी अगणित आहेत. श्रींच्या सेवकांची संख्या मोजणे म्हणजे आकाशातले तारे मोजण्यासारखे मूर्खपणाचे ठरेल. माझ्या श्रींचे चरित्र अतिदिव्य असून सर्वांना पचेल असे आहे. श्रींनी अवघड वाटणारा परमार्थाचा मार्ग सोपा करून दिला. खरोखरच ज्याला भगवंताचे दर्शन पाहिजे असेल त्यांनी माझ्या श्रींच्या जीवनचरित्राचा अभ्यास जरूर करावा. श्रींच्या मार्गदर्शनाने अनेक लोक उद्धरून गेले. अशा प्रकारच्या चिंतनामध्ये बडवा केव्हाच येऊन गेले हे कळलेच नाही. येथे पंधरा मिनिटे बस थांबून बसची स्वारी नर्मदेकडे धावू लागली. मग दहा मिनिटातच बस मोरटक्क्याच्या न नर्मदा पुलावर येऊन पोचली. बसमधील सर्व मंडळींनी नर्मदेचे दर्शन होताच नर्मदे हर हर असा घोष केला. श्रीराम. हरिओम तत्सत.